आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, पोलीस भरतीचे आता फॉर्म भरणे सुरू आहे. पोलीस भरतीची तुमची एकतीस मार्चपर्यंत मुदत सर शासनाने दिलेली आहे आणि मराठा समाजातील भरपूर उमेदवारांचे जे एस बी एस सी प्रमाणपत्र काढायचं अजून बाकी आहे. तर मित्रांनो, पंधरा दिवस तुमचे चान्सेस आहे अजून मुदत वाढण्याचे. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर प्राप्त होईल. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मैदानी चाचणी संदर्भात हा व्हिडिओ आहे. आता आचारसंहिता लागलेली आहे मित्रांनो, तुमचे जून महिन्यात तुमचे ग्राउंड होणार होते, पण आता आचारसंहिता लागल्यामुळे ते ग्राउंड आता पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जे उमेदवार पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना आता जास्त चान्स मिळाला मिळाला आहे, त्यांना दोन तीन महिने एक्स्ट्रा मिळालेले आहे. तर बघा मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र पोलीस दलातील रिक्त पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रिया पाच मार्चपासून सुरू झाली असून येत्या तीस मार्चपर्यंत ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. परंतु नुकतीच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने भरतीची पुढील प्रक्रिया लांबण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे भरतीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना लेखी व मैदानी तयारीसाठी जादा कालावधी भेटणार आहे. बघा, अर्ज मागवण्यात येत आहेत. आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहर पोलीस आयुक्तालय एकशे अठरा पदांवरील भरती प्रक्रिया अधिसूचना जाहीर केली असून अधीक्षक विक्रम देश देशमाने यांनी ग्राहक ग्रामीण भागातील देशातील बत्तीस जागांसाठी अधिसूचना जाहीर केली आहे. दोन्ही पोलीस दलातील बघा मित्रांनो, इथं दोन्ही दोन्ही जे पोलीस दलातील तर बघा मित्रांनो, आता अंमलबजावणी व्यवस्था राहणार आहेत. तर यात पोलीस भरतीसाठी पुढील प्रक्रिया राबवण्यासाठी पोलिसांकडे मनुष्यबळाची कमतरता राहणार आहे. यामुळे ऑनलाईन अर्ज सादर झाल्यानंतरचा पोलीस भरतीचे पुढील नियोजन अद्यापपर्यंत पोलीस महासंचालकाकडून कार्यालयाकडून एप्रिल मे बघा जे अद्यापही जाहीर झालेले नव्हते, तर महासंचालक या कार्यालयाकडून काही आदेश जारी केलेले नसले तरी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत जी तशी सूचना जारी होण्याची दाट शक्यता आहे. बघा, आता तयारी तयारी जे विद्यार्थी करत आहेत त्यांना संधी कशी मिळणार आहे. बघा मित्रांनो, एप्रिल मे आणि जूनचे दोन आठवडे बघा, एप्रिल मे गेल्यानंतर तुमचे जूनमध्ये लोकसभेचा निकाल लागणार आहे, तर तुम्हाला दोन आठवडे एक्स्ट्रा मिळणार आहे जून महिन्यामध्ये. ठीक आहे, तर जून महिन्यामध्ये दोन आठवडे एक्स्ट्रा मिळाल्यानंतर तुम्हाला जी पोलीस भरतीची ग्राउंडची प्रोसेस आहे ती ग्राउंडची प्रोसेस सुरू होणार आहे आणि जे नवीन उमेदवार आहेत किंवा जे पोलीस भरती करणार आहेत त्यांना म्हणजे एक दोन मित्रांनो एक दोन हप्ता त्यांना जास्त भेटणार आहे प्रॅक्टिससाठी. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.